Pravin Electronics and Electricals and Mobile Shop, शाखा मसडवार दहिवडी, पुसेगाव, आटपाडी. संपर्क 9923960026, 7030308123.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात प्रचंड चुरशीने आणि झालेल्या मतदानाने उच्चांक गाठलाय. सकाळी 7 वाजेपासून 5 वाजेपर्यंत संपूर्ण मतदारसंघात 62% इतके मतदान झाले आणि त्यानंतरही मतदान केंद्रावर प्रचंड रांगा असलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे मतदारसंघाचे मतदान हे 70 ते 72% पर्यंत जाणार असल्याचे चर्चा होत होत्या. मतदारसंघात पुरुष मतदार 1,77,542 तर महिला मतदार 1,73,453 इतकी असून इतर 19 असे 3,50,009,996 इतक्या मतदार समोर पाहायला मिळाले. ग्रामीण भागातील प्रत्येकजण दिवसभर कुठे कशी परिस्थिती आहे हे पाहण्यास व्यस्त असलेला दिसत होता. मतदानाची वाटलेली टक्केवारी आम्हालाच लीड मिळवून देईल असा दावा दोन्ही बाजूकडून होत होता. मतदान झालेले मात्र मटणाच्या दुकानावर गर्दी केलेली दिसली. सुट्टी वाया जाऊ घ्यायची नाही याची खबरदारी घेत मटणावरील ताव मारण्याची मतदार व्यस्त होते असलेला दिसायला. विट्यात आम्हीच लीड मारण्याची मतदार व्यस्त असलेला दिसला. विट्यात लीड घेणार असा दावा बाबर गटाने केला होता, तर विटा मोठे लीड आम्हीच घेणार असा दावा पाटील गटाने केला होता. यामुळे मतदानाचा वाढलेला टक्का कोणाच्या पत्त्यावर पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पुणे मुंबईहून काही मतदार पहाटे निघाले होते. त्यांना मतदान केंद्रावर यायला 6 वाजले. अनेकांनी कसेबसे मतदान केले. मतदानामुळे मुंबईपासून प्रचंड ट्रॅफिक असलेले अनेक जण रस्त्यातच अडकले. दोन्ही बाजूंकडून कार्यकर्त्यांची मैदानात उतरलेली फूल आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणलेल्या लावलेली पाहता फिल्डिंग कोणाच्या फायद्यावर ठरणार एवढे मात्र नक्की.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.